राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील दक्ष आणि प्रामाणिक पोलिसांनी नागरिकांसमोर आदर्श उदाहरण ठेवलेलं आहे. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात एका महिलेची तब्बल तेरा लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली पर्स हरवली होती. मात्र वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे ही बॅग अखेर मूळ मालकिनीकडे सुखरूप परत पोहोचवण्यात आली. वाहतूक शाखेतील police head constable Dharmendra Bagade आणि राजू पाटील हे नियमित गस्त घालत असताना बसस्थानक परिसरातील बॅरिकेटिंगजवळ एक लेडीज पर्स आढळली. पर्सची पाहणी केली असता त्यामध्ये एक हजार शंभर रुपये रोख आणि सोन्याचे दागिने असल्याचे आढळून आले. पोलिसांनी त्वरित चौकशी करून पर्समधील आधार कार्डवरून जान्हवी प्रमोद वरेकर, राहणार करक, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सध्या पुणे असे नाम ओळखले. दरम्यान पोलीस अंमलदार आनंद पंडारे यांच्यामार्फत माहिती मिळाली की सदर महिला त्यांची चुलत बहीण आहे. त्यानंतर श्रीमती जान्हवी वरेकर यांना चौकीवर बोलावून घेण्यात आले. त्यांच्या ओळखीनुसार पर्समधील सर्व सोन्याचे दागिने, रोकड त्यांच्या स्वाधीन करण्यात आली. श्रीमती वरेकर यांनी सांगितले की आईच्या निधनानंतर त्या आपटेनगर, कोल्हापूर येथे विधीसाठी आल्या होत्या. सी बी एस बसस्थानकावरून पुण्याकडे जाताना रिक्षातून उतरताना त्यांची पर्स चुकून पडली, पण वाहतूक पोलिसांच्या प्रामाणिकतेमुळे आणि तत्परतेमुळे ती सुरक्षित परत मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. सदर बॅग आणि त्यातील सर्व दागिने पोलीस अधीक्षक योगेश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या उपस्थितीत मूळ मालकिनीकडे सुपूर्द करण्यात आले. या घटनेनंतर शहरवासियांकडून दोन्ही पोलिसांच्या प्रामाणिकतेचे आणि सचोटीचे कौतुक होते आहे. नागरिकांच्या विश्वासाला न्याय देणाऱ्या या आदर्श कार्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दोन्ही अंमलदारांना तीन हजार रुपयांचे रोख पारितोषिक प्रत्येकी जाहीर करून त्यांचा गौरव केला आहे.